महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा विधानसभेला जाकीरभाई माझ्यासाठी रात्रभर जागले, आमदार तानाजी सावंत. उपकार फेडायची संधी मला परांडाची जनता देतेय, माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांचे धडाकेबाज भाषण. परांडा शहरातील नगरपरिषद निवडणूक आखाडा पेटला. जेवढी ताकद लावायची तेवढी लावा, जनता तुमची लायकी दाखवणार, आमदार तानाजी सावंत यांचा हल्लाबोल. विरोधकांचे डिपॉझिट जप्त करणे हेच आमचे मिशन, आमदार तानाजी सावंत. जाकीर सौदागर यांचे माजी आमदाराला आव्हान, तुम्हीच उभे राहून पाडून दाखवा, विरोधकांचे डिपॉझिट जप्त करणे हेच आमचे मिशन. नगरपरिषद निवडणुकीचा राजकीय आखाडा चांगलाच तापला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची भव्य बैठक आमदार तानाजी सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या बैठकीत बोलताना आमदार सावंत यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल करत म्हटले की जेवढी ताकद लावायची तेवढी लावा, जनता तुमची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही. ते पुढे म्हणाले, विरोधकांचे डिपॉझिट जप्त करणे हेच आमचे मिशन आहे.
एक वर्षाचा आहे. हे जाकीरभाई नाही माहिती कशासाठी पडला, का पडला. तुम्हाला थोडी इतिहासात नेतो, आठवण करून देतो. 2019ला असंच आम्ही प्रचारात फिरत होतो. 9:30-10च्या दरम्यान मी मेन रोडवरती तिथं आमच्या मावशीच्या तिथं समोर चहाला आम्ही बसलो. बूथवरनं फिरून आल्यानंतर जाकीरभाई स्कूटीवरनं आले, माझ्या समोरच तिथं स्कूटी लावले आले. म्हणले, उमेदवार साहेब चहा तरी पाजा. माझ्या विरोधातला प्रचारक धाडस आणि डेअरिंग बघा, माझ्या समोर येऊन बसले. म्हणजे साहेब आम्हाला चहा तरी पाजा. आम्ही बसलो, गप्पा मारल्या, चहा पाजल्या. म्हणलं काय जाकीरभाई कसं काय वाटतंय का नाही? ते काय चाललंय मला काय घेणं देणं नाही, पण एक सांगतो साहेब, तुम्ही निवडून येणार आहे आम्हाला माहिती, पण परांडा शहरातनं तुमच्यापेक्षा एक मत तरी मी माझ्या उमेदवाराला जास्त घेऊन दाखवणार, ही जिद्द त्या माणसाची. आणि तसंच झालं अण्णा, तसंच झालं. लक्षात म्हणलं ह्याला म्हणायची जिगर, हे आपलंच कुठेतरी म्हणलं झेरॉक्स दिसते. दुसरी हीच पद्धत आहे माझी, परखड रोखठोक जे असेल ते समोर. हा विषय आहे. माणसं जुळतात कशी, एकमेकाचं जमतं कसं. अण्णांनी जे सांगितलं जाकीरबाईचं सावंताचं जमतं कशामुळं, हे एकाच विषयावर दोघंही सडेतोड, रोखठोक आणि छातीचा कोट करणारी माणसं आम्ही आहोत. आम्हाला कशाची भीती वाटत नाही, आम्ही कुणाला घाबरत नाही, जे होईल ते होईल.
आणि म्हणून 2024 मध्ये अण्णांनी थोडा त्याचा उल्लेख केला, गाडी तर आपल्याच, बरोबर आहे. आणि कार्यकर्ते घरी नंतर सांगायचं आपलं जसं ठरलंय तसं करा, पुन्हा सांगायची काय गरज आहे का? बरोबर आहे. काही लोकांनी सांगितलं की माझ्या अंगावर पांढरे कपडे ह्या नेत्याने घातले, मी कसं त्याच्या विरोधात काम करू, हे सांगितलं. आणि मग आज मी कुणावरच टीका करणार ती गरजही नाही, कारण तो इतिहास झाला, बरोबर आहे, इतिहास झालेला आहे तो. पण दूध का दूध पाणी का पाणी त्याच्या हातानं झाले, सगळ्यांनीच बघितलेलं आहे. त्यावेळेस कुणी काय केलं आणि कुणी काय केलं नाही. आणि आज युती महाआघाडी जे काय असेल, आपण तरी काहीच डिक्लेअर केलेलं नाही अजून. उपनेता म्हणून महाराष्ट्राचा, शिवसेनेचा नेता म्हणून, जिल्हा प्रमुख असेल, मी असेल, आम्ही कुठलीही घोषणा अजून केलेली नाही जिल्ह्यामध्ये. केली का शिवसेनेनं ह्या जिल्ह्यामध्ये काही घोषणा केली का? आम्ही आघाडी करणार नाही, आम्ही युती करणार नाही, आम्ही एकला चलो, बोललोय का कुणी? कुणीच बोललेलं नाही. पण ज्या पद्धतीनं समोरनं वातावरण तयार झालं, एकला चलो रे, आम्ही काहीच बोललो नाही, आम्ही आपलं बघत बसलो, हसलो, ठीक आहे. हे झालं जिल्ह्याचं वातावरण, एकला चलो रे, ना नाही कुणी हरवणार आहे, एकला चलो रे, एकला जावा इकडे.
दरम्यान बैठकीत शिंदे गटाचे अध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर सौदागर यांनीही माजी आमदारांना थेट आव्हान दिलं. तुम्हीच उभा राहा आणि मला पाडून दाखवा असे आव्हान दिले. सौदागर यांच्या या तडाखेबाज आव्हानामुळे राजकीय वातावरण अधिक तापले आहे. या मेळाव्यात जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, आरपीआयचे चिटणीस संजय कुमार बनसोडे, चंद्रकांत घोगरे, दिलीप रणभोर, राजाभाऊ शेळके, दत्तार यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओहळ, परांडा, धाराशिव.